माळापुरी शिवारामध्ये अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरवर पोलिसांनी कारवाई केली आहे. म्हणून या प्रकरणी सहा लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला आहे. सदर घटना दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी चार वाजून आठ मिनिटांनी घडली आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजून पंचावन्न मिनिटांनी रात्री बीड ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अशी माहिती आज दिनांक सतरा सप्टेंबर रोजी मंगळवारी सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. बीड ग्रामीण पोलीस ठाण्याच्या हद्दीत असणाऱ्या माळापुरी शिवारामध्ये गावाकडे जाणाऱ्या डांबरी रोडवर माळापुरी शिवार या ठिकाणी आरोपी यांनी अवैधरित्या स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता वाळूची चोरटी विक्रीकरिता वाळूने भरलेला ट्रॅक्टर वाहतूक करताना मिळून आला. एक निळ्या रंगाचा न्यू हॉलंड कंपनीचा ट्रॅक्टर इंजिन नंबर तीनशे पस्तीस दोनशे एकोणपन्नास डी एक्स असा जुना वापरता असून दोन चाक असलेली लोखंडी ट्रॉली जुनी वापरती, त्यामध्ये एक ब्रास वाळू असे एकूण सहा लाख तीन हजार रुपयाचा मुद्देमाल बीड ग्रामीण पोलिसांनी जप्त केला आहे. म्हणून या प्रकरणी फिर्यादी अमोल बबन शिंगणे वय तेहतीस वर्ष, व्यवसाय नोकरी, पोलीस उपनिरीक्षक नेमणूक पोलीस स्टेशन बीड ग्रामीण यांच्या फिर्यादीनुसार शेख शोएब शेख चांद पाशा वय चोवीस वर्ष, राहणार माळापुरी, तालुका जिल्हा बीड याच्या विरोधामध्ये बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात कलम तीनशे तीन दोन बी एन एस सह कलम पन्नास एकशे सत्याहत्तर एकशे तीस ऑब्लिक एकशे सत्याहत्तर मोटार वाहन कायद्यानुसार बीड ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.